Chandrapur लोकसभेसाठी महायुतीकडून भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून त्यापूर्वी त्यांनी आपल्या निवासस्थानाजवळील मंदिरात दर्शन घेतले. यावेळी ते म्हणाले की ही माझी लढाई नसून जनतेच्या विकासाची लढाई आहे. मी आजपर्यंत माझा शब्द पूर्ण केला आहे. लोकांनी विकासावर मतदान करावं. या मतदारसंघाचे प्रश्न सोडविण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे देखील मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले आहे.
मी नामांकन अर्ज दाखल करतो आहे. तो विश्वगौरव देशनायक युगपुरुष नरेंद्र मोदीजी यांनी मला संसदेत यावं याचा आग्रह केला आणि मी नामांकन भरतो आहे. पण नामांकन भरताना माझ्या मनात एकच भाव आहे, ही लढाई माझी नाही, ही जनतेच्या विकासाची लढाई आहे. ही लढाई मी देशहितासाठी लढतो आहे. मी आजपर्यंत जो शब्द दिला तो शब्द पूर्ण केला. मी कधीच बनवाबनवी केली नाही. विकास व्हावा हाच मनात एकच ध्यास आहे, तो म्हणजे विकास, विकास, विकास. माझा चंद्रपूर, वणी, आर्णी हा विदर्भातला असा भाग आहे की जिथं खूप काम करावं लागेल. दीन, दुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य शेतकरी, शेतमजूर जो अजूनही मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकला नाही, अशा विविध जाती समूह आहे की ज्यांना मुख्य प्रवाहापासून वंचित राहावं लागलं. मी केंद्रात जर गेलो तर केंद्राच्या योजना तर असतीलच, पण तीस वर्षाचा राज्याचा माझा अनुभव आहे. मी मनापासून काम केलं. विधानसभेत स्वर्गीय विलासराव देशमुख आणि स्वर्गीय अलेक्झांडर राज्यपाल असताना सर्वात आदर्श आमदार म्हणून माझा सत्कार केला, कारण विधानसभेमध्ये मी संसदीय आयुधांचा पूर्ण उपयोग केला. मी दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले, चार लिमका रेकॉर्ड केले, नाही वंश विचारला नाही. मी फक्त आणि फक्त हा माझ्या मतदारसंघाचा नागरिक आहे हा भाव ठेवून काम केलं. एवढंच नव्हे, देशातून कोणीही मला काम सांगितलं, हमदर्द समजून माझ्याकडे आला तर मी कधीच त्याला सरदर्द समजलो नाही. काँग्रेसच्या पक्षाचे नेतेही आले तरी मी काम केलं. मी हा माझा साधा प्रश्न आहे. कोणी म्हणतात सहानुभूती, सहानुभूती इतके वर्ष असले तर मग ठीक आहे, माझं बिघडणार नाही. सहानुभूती तुम्ही जर आज सहानुभूतीवर मतदान कराल, विकासावर करणार नाही, तर मग चार वर्ष एकोणतीस, चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस तेवीस तास एकोणसाठ मिनिट मग तुम्हाला तुमची सहानुभूती करावी लागेल. हा, तुम्ही विकास कामाच्या तुलनेने मतदान करा. तुम्हाला वाटलं की सुधीर मुनगंटीवार हा विकासच करू शकत नाही तर मला मतदान नको आहे. विकासासाठी करा की मी पूर्ण शक्तीने विकास करू शकतो. राज्य सरकारचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीशी उभा राहील, केंद्र सरकारचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि जर तुम्हाला वाटतं की मला जातच पाहायची आहे तर मग मला वाटतं की आज तरी समाजामध्ये जात पाहिली जात नाही. एखादा पेशंट एखाद्या जातीचा असेल तो असं म्हणतो का की डॉक्टर जातीचा असेल तरच मी जाईल? एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर तो असं म्हणतो का की मी समोसा एक प्लेट ऑर्डर देताना पहिले तो समोसा बनवणारा माझ्या जातीचा आहे की ते पाहिल? मी माझ्या मुलाला शिक्षणासाठी पाठवताना मी असा विचार करेल की हा माझ्या जातीचा असेल तरच शिकवेल. मला वाटतं की जर आम्ही जात या ठिकाणी पाहत नाही तर निवडणुकीमध्ये चूक होणार नाही.